धुरंधर या बहुचर्चित चित्रपटाचा ट्रेलर सध्या संपूर्ण देशाला हादरवून सोडतोय. पण तुम्हाला माहित आहे का, पडद्यावर दिसणारा हा थरार एका असाधारण सत्यकथेवर आधारित आहे. Uri the surgical strike fame दिग्दर्शक आदित्य धर यांचा हा चित्रपट 5 डिसेंबर 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. आज आपण भेटणार आहोत या कथेमागील वास्तविक धुरंधर नायकाला, मेजर मोहित शर्मा, ज्यांनी देशासाठी काय केलं हे ऐकल्यावर तुम्हालाही वाटेल की सिनेमाची कथाही फिकी पडावी. अमर नायकाची शौर्यगाथा, ज्यांनी केवळ गणवेशातच नाही तर शत्रूच्या वेशात राहूनही देशाची सेवा केली, ज्यांनी आपल्या बुद्धीच्या आणि धैर्याच्या बळावर अनेक मोठ्या धोक्यांना तोंड दिलं, ते होते मेजर मोहित शर्मा. त्यांच्या अंडरकव्हर मिशनचा थरार, त्यांचे सर्वोच्च बलिदान आणि त्यांना मिळालेले अशोक चक्र व शौर्य चक्र या दोन्ही सर्वोच्च सन्मानांची गाथा. सुरू करूया इफ्तिखार बनलेल्या मेजर मोहित शर्मा यांच्या अविस्मरणीय प्रवासाला. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. 2000च्या दशकाच्या सुरुवातीला त्यांनी हिजबुल मुजाहिद्दीन या अत्यंत घातक दहशतवादी संघटनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपली खरी ओळख पूर्णपणे लपवून इफ्तिखार भट्ट या नावाने एक नवी ओळख निर्माण केली. एका उच्च प्रशिक्षित कमांडोने दहशतवादी बनून त्यांच्यात राहणं हे मृत्यूला रोज आव्हान देण्यासारखं होतं. इफ्तिखार म्हणून काम करताना मेजर शर्मांनी दहशतवादी संघटनेच्या हालचाली, ठिकाणं आणि योजनांची अत्यंत महत्त्वाची माहिती भारतीय लष्कराला पुरवली. त्यांच्यामुळे अनेक मोठे दहशतवादी हल्ले टळले आणि देशाला मोठी सुरक्षा सुद्धा मिळाली. त्यांचे हे गुप्त ऑपरेशन भारतीय लष्कराच्या इतिहासातील सर्वात धाडसी आणि यशस्वी मोहिमांपैकी एक मानलं जातं. 21 मार्च 2009 जम्मू काश्मीरच्या कुपवाडा येथील हाफरुडा जंगलात दहशतवाद्यांशी झालेल्या एका भीषण चकमकीत त्यांनी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. या ऑपरेशनमध्ये ते टीमचे नेतृत्व करत होते. त्यांनी आपल्या टीमच्या सदस्यांना वाचवण्यासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गोळीबाराच्या आघाडीवर राहून नेतृत्व केलं. त्यांच्या या अतुलनीय शौर्यासाठी त्यांना मरणोत्तर अशोक चक्र प्रदान करण्यात आलं. कॅप्टन म्हणून त्यांनी शौर्य चक्र मिळवलं होतं आणि मेजर म्हणून त्यांना अशोक चक्र मिळालं. मेजर मोहित शर्मा हे भारतीय लष्कराचे एक असे धुरंधर होते ज्यांनी वर्दीत राहूनही, दहशतवाद्यांच्या वेशात राहूनही फक्त देशासाठीच श्वास घेतला. आता याच महान अधिकाऱ्याची कहाणी धुरंधर या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येते. Uri the surgical strike fame दिग्दर्शक आदित्य धर यांचा हा चित्रपट 5 डिसेंबर 2025 रोजी प्रदर्शित होतोय. मेजर मोहित शर्मा यांचे शौर्य आणि बलिदान तरुण पिढीसाठी कायम प्रेरणा स्रोत राहील. त्यांच्या कार्याला सलाम. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.